वलगन, सुरुवातीची वलगन बघा कशी आहे, कडक एकदम.
मोसम हाय मस्ताना, चिवणी असताना.
चिवणी हसताना.
चिवणीच पाहिजे बोलतो पहिले वलगणीच्या आधी बोलतो चिवणीच खावाच्यात. तर काय?
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, वालगण्याची चिवणी पकडायला आलोय.
काय दोन येतो मी दोन तीन विषय बसून.
बघा भरपूर मंडळी आलेत.
आम्हाला जरा
बघा गणेश कोली आलाय,
आता नाही आता का आता मोठं होतं नाही का ते बांधू का
यो.
मी बेलपाडकर दादा मेन चिवण्यासाठी आलेत. बघूया आज काय चिवणी मिळतात. बघा मंडळी, जाला उचललेला आहे आणि बघा आपला वाना काढून झाला ना, तिथे बोट्या पण आलेत. तर पावसाळ्याचा सीझन चालू झाले, जसा पाणी सुकेन तशी चिवणी उतरत जाते. ते आपलं बोस्क वरून ठेवलेत. तर बघूया काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मंडळी
तर मंडळी पहिला वर मारून बघू काय येते का.
तर बघताय आकाश आता पहिला वल मारला सुरुवात करतोय, कारण जस्ट पाणी फिरलाय पण पहिलीवर मारावं लागतं.
थोडा टाइम लागेल बघू.
आता चिवण्यावर आली तर बरी. हे 10-12 तर आली आली
आली आली
चिवणी आली. सांग एक मिनिट पुढे जात
ये तू अंग बस यार.
येत आहे टॉप शॉट दे तुला, टॉप शॉट
पाहिजे यायचं पण नाही आहे. तरी चिवणी आले दिसते बघा इथे.
मंडळी चिवणी बघा.
स्टार झाले मंडळी, सगळी
पहिली सुरुवात.
बाबा साईज बघ,
मोठी चिवणी आहे. त्यामुळे जेवण बदला जेवण म्हणतो आता.
जायला जेवण
चला चिवण्याचं जेवण बनवायचं इथं.
स्टार्ट झाले बघा मंडळी. हे बघा
कडक कडक पहिली सुवल मारताय आणि
त्या मंडळी सगळी आली मोठी खाली.
पहिली सुवल ना पहिलीच वल बघताय चिवणी आली बघ.
एक नंबर आहे लागायची सगळी चिवणी मोठी. मुंडा आला आपला गणेश दादा, बघूया त्यांच्या नशीब असले चिवणी जास्ती पडे ना.
<laughs>
गेल्या वर्षी आलं तर त्या टायमाला पाऊस सुटला, मग चिवणी पडली नव्हती.
पक्की चिवणी पडली ते एकदा ना दुसऱ्याला फिरत
या पहिले धरला पक्की भरलेली
पहिले पहिलं पक्की पडली ती, दुसरी फिरला नाही ना. बघा मंडळी एक नंबर
ही बघा.
बाबा.
सगळी चिवणी आहे, एक नंबर.
चला सगळी भरलेली आहे बघा गाबोलीची.
आणि सगळी मोठीच आहे, बारकी एक पण नाही आहे.
गाबोली
हे बघा साईज
गाबोली गाबोली कसली भरली.
काय रे, 300 रुपये किलो.
<laughs>
दुसरे
300 रुपये किलो.
बघा चिवणी पण साफ करायला घेतली आता. चिवण्यांचा कालवण आणि जेवण बनायला घेतलं यशने.
म्हणून तो काटा असता ना त्याला पटकन उपटायला भेटला.
1 2 3.
गाबोली डायरेक्ट बाहेर. बाबा बाबा कसली गाबोली आहे ती.
मन खुश एक
एक खाला का मन भरला ना.
ते गाबुले कडक.
एक नाही आहे, कवऱ्या खावा लागते.
तर मंडळी दुसरा वल आता समजेल चिवणी कवरी आहे.
परत एकदा वर मारा.
हाय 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 हाय, तोंडावर जायले, तोंडावर आली मंडळी बघा हातावर
चोरी उलटी आली.
हे चलो एक मिनिट.
आली आली.
आले. तो चरबा बघ कसला मोठा आलाय. चरब्याची साईज.
तर सरबा आता टाकी तो जेवण त्याच्या त्याला त्याला
नाही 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 नाही, नुसते चिवण्यांचं चिवण्यांचं जेवण.
असं
चरबा
तरबा
काल पण दोन आलतं ना माझ्या घरा पोचलं ते दोन टप्पली पण त्याचे सगळी मोठीच आहे.
मस्त आहे, मोठीच आहे चिवणी.
साईज जबरदस्त आहे चिवण्यांची. पण
घोंगावलं पाहिजे रातचे घोंगावते काय रे.
वलगण, पहिली वलगण, सुरुवातीची वलगण बघा कशी आहे, कडक एकदम. गाबोली गाबोली.
फुल गाबोली
आणि अशी भरली ना गाबोली चिवणी,
वडा मस्त आहे
दाखव
खतरनाक भरली. तुम्हाला दाखवतो एखादा चिवणा, तो नाही दाखवी डायरेक्ट. आणि मी उपटली ना जेवणाला, तो दाखवतो. ही बघा कशी भरली ना गावळ.
मंडळी चिवणी साफ करायला घेतली यशने. जाम मज्जा येणार आहे कारण की चिवणीच चालू आहे खावाला, बाहेरची माणसं आले.
सापलेली साप चिवण्यांचा बाहेर चिवण्याचा कालवण खावाटी असा ओरियन कशी उरणशी आम्ही आया आलो.
उरणवाशी त्रास जेवण आलोय, आम्हाला चिमण्याचंच कालवण पाहिजे होतं.
चिमणीच पाहिजे पण पहिले वलगणीच्या आधी बोलतो चिवणीच खावाच्यात.
तर मंडळी परत एकदा वॉल मारतो तिसरा. 20 मिनिटं थांबलेलो, आता परत वॉल मारून बघू काय मिळते. चला, असं वातावरण फुल पावसाचं आहे, सांगता नाही पाऊस पण येऊ शकते.
मंडळी. तिसरा वल खायला पाहिजे मोठा दणदणीत वल.
आवडा प्रेशर आहे चिवणे वाला पाहिजे म्हणजे
ते नसेल तर नसेल समजलं.
वंड कोशी रे, कोशीला राखून असतील लय चिवणी.
हाताखाली आहे
कचरा पण आहे ना,
सांगता नाही येत.
आबा पिशवी बघ, पिशवीन किरलेल्या एखादा जितारा बितारा यावाचा.
आली बघत चल मंडळी आली.
भामटे आहे बघ,
भामट्या यायला लवकर यायला भामट्या.
भामट्याला उकरून ठेवलाय.
तर समजेल.
हे झाली वर परत चरबा आला.
ठीक आहे, तर आहे
चिवणी कमी आहे बाबा.
त्याला कमी चिवणी
रात्री चिवणी जास्त तरी पण येवलीन चिवणी आली.
चौरी
तवूर येते खा नाही तवूर येते बघ.
नाही चौरी
फाटला भेटला का बघा लागेल पावसायला. टाक पकड
वलगण वलगण परत दोन चरब आलं बघा. चरब आणि चिवणी मिक्स.
असे अर्धे पण नाही ते.
चिवणी साफ करून झाले, मस्त आहे की चिवण्या. फुल गाबोली गाबोली.
तर मंडळी झाली सुरुवात जेवणाची.
नाही आधी
मसाला, आधुनिक कोळी मसाला,
मसाला मसाला आहे आणि त्याच्यानंतर आलं खूप यश.
मसाल्याला हळद. आज वेगळीच मजा येणार आहे. आपण
थोडी हलतंय मस्त एकदम.
इथे जेवण खाणार आहे. <laughs> हवा सुटले, घे तडका.
मसाला झाला पाहिजे. बघा मंडळी, आता टाकतो चिवणी.
टाकते बोलते चिवणी, कारण लगेच उकलला बघा. गाबोलीची चिवणी आणि गाबोलीची चिवण्यांचा आंबट.
चिवणी बघा, एक नंबर चिवणी येतात. आज खावाला जाम मजा येणार आहे.
आता बोटीवर आपणच डोली मांडल्या ना.
मोसम हाय मस्ताना, चिवणी असताना.
चिवणी हसताना
मोसम सगळं जाम व्हायला लागले ना या चिवणी. आम्ही आंबट बनवतो ते सगळ्या बघायला व्हायला येऊन त्यांची हल्ली धंदा टाकलाय खरं काही.
पाणी
वॉल मारू. चले चिवण्याला चिकनचा स्वादसाठी चिकन मसाला, मॅगी मसाला दोन्ही आणले. मॅजिक चिवणी बनणार ना आज वाटते.
अजून टाकायचं आहे,
यश काहीतरी मॅजिक करते.
अजून टाकायचं
मॅजिक मसाला आणलाय, चिकन मसाला सोबत मॅजिक मसाला पण आणलाय.
मॅगी मसाला.
आज चिकन मसाला टाकतोय.
आपला काय जेवण बरा बनला पाहिजे बस.
बघा आता मॅगी मसाला टाकायला घेतला.
कसा बोटीवर जेवण बनवायचं काम चालू आहे.
मस्त की सुगंध सुटलाय, वासावरच पोट भरलं असं वाटतं.
पोट भरला तुझा जेवशील काय?
मग काय काय वाज येते. चिंच बटायला घेतले, कालवणची चिंचाचं पाणी टाकणार.
जर चिंच नाही टाकला मग टेस्ट नाही येणार तुझी. मतलब हे वाटते चिंच पाहिजे.
चिंच पाहिजे, चिंच बोल किंवा कोकम आंबा काहीतरी लागतं.
आंबा पण आणले नाही गाय बोलले आंबा किती जा खावाला.
आपल्या तिकडे चिंचच टाकतात.
चिंचेचा मस्त कोल बनवलाय.
अजून तर म्हणतो चल पाणी टाकायचं.
चला चवीप्रमाणे मीठ
नाही आता उकळायला पाहिजे बस.
झाला. आता सगळं आपलं म्हणजे सगळं साहित्य जेवढं आणलेला असेल नसेल तेवढा सगळा टाकून आपण मोकळा झालो त्याच्यात.
तर मंडळी परत एकदा वॉल मारू बघू. आज चिवणी कमी आहेत.
आता कशी पहिली सुरुवात आहे ना,
रात्री रात्री होतील बस. कचरा यावा लागला.
वट परला कचरा यायला लागला.
काय नाही, कचरा बघ हे करायला परत टाकावं लागेल. घेतो कचरा, जरा वॉल घेतो.
काय काय दोरं बी राहिलं.
आज चरब यावं लागलं, प्रत्येक झोरीला चरब येतात.
संपलं वाटतंय, दोन जोड आहे ना चरबीची.
चिवणी बघताय, पहिली सुरुवात आहे, त्याच्यामुळे चिवणी कमी आहे. कचरा जास्त आलाय. चरबांची साईज बघा, चरब उलट भारी आहे. तिकडे त्यांनी मस्त राईस पण बघा काढलाय, राईस पण बनवायचा आहे. कडक असं वाटतंय बघ.
गरम गरम आहे.
उकलला आपली चिवणी उकलली.
सुगंध एक नंबर
जायली पण.
हा हा हा, मसाल्याचा सुगंध आहे सगळा.
चिवणी जायली पण.
झाली पण. बाबा बाबा, याने बघ काय डायरेक्ट गाबोली काढली बाहेर.
नाही झाली, गाबोली नाही वाटते ना, गाबोली कच्ची आहे.
तर मंडळी लास्ट वॉल मारतोय, नंतर जाल लगेच दाबून टाकतोय, कारण की कचरा भरपूर राहिलाय. आज चिवणी नव्हती, आजचा दिवस थोडी कमी चिवणी होती, प्रत्येक दिवस एकसारखा नसतोय. तरी मस्त इथे चिवणी पकडतोय नाही, तिथे चिवणाचं जेवण बनायला घेतले. चला आता लास्ट बॉल मारून बघू काय मिळते. लास्ट बॉलला काय नाही आलं मंडळी, सोडून टाकतो. नाही कचरा बघा, कचरा करून भरला. प्रेशर केवढे टाकतोय, कचरा तर उतरायला लागला. तिकडचा भाग पण लोटलाय.
एक नंबर मॅडम भामट्या. सुगंध एवढा भारी सुटला आहे राईस आणि आमटाचा, बस कडक एकदम. वलगन लागले कारीला. हा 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 हा.
मंडळी या जेवायला गावडी चिवणी केले मस्त की यशने. बघा वाण्यामध्ये इथेच खातो आपण. सर्व मंडळी आता जेवायला बसलेत.
जबरदस्त.
गरम मसाला कसा बनला?
काय बोलते बोल. एक नंबर.
चल, आत्ताच वाना जस्ट सुकलाय, तर दाबाचा काम करायचं, नंतर जेवणची आरामात करूया.
या मंडळी, मस्त लागले. या मंडळी जेवायला, एक नंबर.
फास्ट बोल.
मस्त आहे की.
अजून.
चला मंडळी, आता पुन्हा एकदा परत भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. चला बाय.